नाही थांब.
हॉटेल पण
तर मित्रांनो, निलू भाऊ आपल्याला डायरेक्ट गावलेले आहेत.
जायचं ना आपल्याला व्हिडिओ काढायचा.
हा, काय झालं? मोबाईल नाही ना त्याला बघ का? काय झालं? अय निखिल, अरे काय झालं सरांचं मोबाईलचं?
यायला लागला ना.
अजून आलं नाही का?
नाही ना आला.
केलं बाया. <laughs> काय घेतले रे?
आपण काम आहे
बघ ना, बस तरी
अरे वा, कितीला आहे रे?
बावीसशे रुपये.
किती?
बावीस.
अरे बेल्टवाला नाही पाहिजे दादा.
कुठलं मागल्याला तो?
ऐका की आपू शेठ, तुम्हाला आमच्या हात जोडून विनंती, ब्लॉक एक नंबर काढा, पण आमच्याकडे तोंड घेऊ नका त्यात.
बोला की. हा. बर बर चालतंय. फक्त आपण काय आहे ते दाखव फक्त. उघड ना, उघड ना.
ती तुमच्या हाताने उघडून फोडून तुम्हाला.
नाही नाही, उघड ना, उघड ना. सरांनी कोणता केलाय भाऊ बुक मोबाईल?
सोळा दोन छप्पन.
कोणता?
आयफोन सोळा दोन छप्पन.
दोनशे छप्पन सिक्स्टीन कलर.
काय कलरच बघतो, व्हाईट ब्लॅक बाहेर.
कुठं गेलं सर? हो गुरु, एक या दोन मिनिटं.
कोण आहे?
कोण का असं ना आपल्याला मोबाईल घेण्याशी मतलब. दोन मिनिटं एक आहे.
हॉटेल बंद होईल रे, हॉटेल बंद होईल.
आला का लागा लागा म्हणजे डायरेक्ट जेवण सांगणार आहेत म्हणा की मग आता तुम्ही. नाही, आता विषय नाही, आता विषय नाही.
नाही नाही, इथं काढायचं आलं.
खोट हो गुरु, खोट बोलायचं नाही. तर मित्रांनो, सरांचे मस्त पैकी किती झाले सर फॉलोअर्स?
चार.
चार हजार फॉलो झालेले आहेत फक्त तीनच व्हिडिओ मध्ये. तीन व्हिडिओ त्यांचे व्हायरल आहेत त्यांच्या आयडीवर. आणि डान्स नादच करायचं नाही, विषयच नाही डान्सच्या बाबतीत.
नीलू भाऊ बघा बघ, ओनली नीलू भाऊ.
क्रिएशन म्हणून पण विषयच नाही. हा, आता गेटअप जरा वेगळा आहे, गेटअप जरा वेगळा आहे.
मोबाईल ठेवू आता, चल चला.
माझी गाडी इथंच ठेवतो, आपण संगत जाऊ.
राहू द्या, चला चला.
तो चलो, कोणच्या कुठं जायचं सर? कुठं जायचंय?
हा, वृंदावन.
वृंदावन हॉटेल.
नाही, हॉटेल नाही, वृंदावन मध्ये.
मग अहो नाही ना, हॉटेल हॉटेल कुठं सांगताय तुम्ही जेवण?
जेवण नाही बाबा आता कुठलं
ओय ओय वा, <laughs> नाही, जेवण सांगावं लागेल गुरु आता.
जेवण लगेच दहा के लगेच होणार आहे. दहा के झाल्यावर.
दहा के झाल्यावर जेवण का?
यस, दोन दिवसात, दोन दिवसात.
कधी होणार आहे दहा के? हा, दोन दिवसात.
हा,
दोन दिवसात दहा केचं टार्गेट आपलं निलूभाऊ यांनी ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, त्यांची आयडिया आहे निलूभाऊ व्हायरल म्हणून. लगेचच जाऊन अं, काय करायचं सर?
फॉलो करा, फॉलो करा.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि दोन दिवसात मस्तपैकी जेवणाची आमची तयारी करा. <laughs> बर का? करा बर का सर जेवणाची तयारी.
आता अंधार झाला हो, रेज बघ इकडं. हो, अंधार झाला. हा झाला उजेड.
ती सगळे वाद्य आहेत ना, ऐक ना, ती वापर करायची ह्याच्यात, कट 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 करून ती व्हिडिओ बनवायचा.
वा हा कधी
आता रडू नको ना.
कधी आता का?
हा कुठला?
ऐका की सर, ती बनवून येऊ आधी. ती कुठला शेवटी हॉटेलवर बनवू.
तिथंच बनवायची ती. तीच नकोय
सर उतर.
अहो शेवटी हॉटेलवर चला, गेट चांगला तिथे
तर ओ सर, ही काय आहे बरं
कुठं
आतमध्ये रूम मध्ये
सर?
आहे ना, पण नको तिथं
डान्स नाही करायचा तिथे.
हो गुरु,
डान्स नाही म्हणत मी, तू म्हणजे म्हणतो ना तीच, पण ती येईल ना
आपण इथं अंधारात येत नाही ना ते व्हिडिओ नाही येत.
काय झालं?
तो ह्याचा व्हिडिओ
कशाचा?
नाही येत तिथं अंधारात. बघा तुम्ही तो व्हिडिओ इथे करून येऊ.
म्हणून तर व्हिडिओ तिथं करून यायचं मग. बरं चला.
नाही, आता इथं थांबलोय आपण, आधी ह्याची माहिती देऊ. बर बर, लगेच यायचंय का महागारी? थांबा आधी मला बर पूर्ण डिटेल मध्ये पूर्ण दाखवतो. थांबा. आता कुठं जायचंय?
शेवटे
छोटे हॉटेल. चल बस, चला.
ही तू नुसतं त्या ह्याच्या मागे लागला.
कुणाच्या मागे लागलोय मी? हा, तुमच्या मागे तर आहेच मी आधीपासून, म्हणजे सपोर्ट सिस्टम म्हणून हो. बरोबर आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता सध्याला हॉटेल चिवटे फॅमिली रेस्टॉरंट. बर,
अय इकडे कुठं आलाय?
काय भाई,
मला घेऊन नका त्यात.
हे चालूच आहे.
हे बाबा,
काय म्हणता मग?
मग काय विषय आज? आज काय ब्लॉग काढायला काय तुम्ही?
बया गय. हा चक्क निलू भाऊ इथं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बोला,
मला मी त्याला आधीच म्हणत होतो, मला काय म्हणायचं सांग. करू चालू?
चालूच आहे.
ठीक आहे, तुझं चालू ना, माझं चालू करू का?
तुम्हाला काय बोलायचं ते बोला की.
नाही, ती आपला करून घे ना व्हिडिओ.
नाही ना, आधी हेच करायचं मला. नाही, काय करायचं नाही रियाज, काय करायचं?
थांबणार सर ब्लॉग काढ.
आधी करून घे, परत तुला मी दो, दोन तासाचा व्हिडिओ देतो. चल लेक्चर कट करते व्हिडिओ तरी कट कर आधी.
काय करायचं पण तुम्हाला करायचं काय? नाही, आधी सांगा तुम्ही काय करायचं तुम्हाला.
अरे तू सोडतच नाही का आपण इथं ब्लॉग काढतो.
ओके,
अरे ही पोस्ट आहे शंभर टक्के. हा, काय करणार आहेत?
काय आपले चार हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले, तो व्हिडिओ बनवायचा आपल्याला.
हा, म्हणजे अभिनंदन म्हणून बनवायचंय का?
हा नाही नाही नाही, आभार मानण्यासाठी.
मग आभार. हा ओके, आभार. बरं तुम्ही मागा आता आभार मागा की. कसं बोला म्हणजे माझ्या ब्लॉग मध्ये बोलणार नाहीत का तुम्ही?
कट कर ना, परत कर ना, बोलणार की त्यासाठी ते ती त्या पेस्ट टाकी, कॉपी पेस्ट काय तुझ्या
मग बोला की मग. तसं नसतं, ती उभा असतो, हे आडवा असतो. बोला लवकर
आम्हाला.
बोला, ट्रायल होतंय तेवढंच आपल्याला. हा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. हा हा
बरं ठीक आहे. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका निलूभाऊ आणि आज आपले चारशे
बोला बोला, काय ना अडचण.
ओके रिटेक रिटेक हा.
हा हा, चालूच आहे, मी नाही बंद करत.
नमस्कार, मी आपला सर्वांचा लाडका बरं ठीक आहे.
हो नीट बोला सर. नमस्कार, मी तुमचा मी हा स्टार्ट.
वन हा वन टू थ्री. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका निलूभाऊ आणि आज आमचे चार हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत आणि तुम
कशावर?
इन्स्टा फॅमिली, तुम्ही सर्व तुमच्या सर्वांचा सपोर्ट मला खूप छान मिळाला.
हा,
असाच सपोर्ट पुढेही राहू द्या. बाकी
धन्यवाद म्हणा हो.
केलं की.
बर बर, चाल. किती आचारी आहेत बरं?
आता हे तर दहा नऊ.
नऊ आचारी.
हा, नऊ आता.
आणि पूर्ण स्टाफ किती माणसाचा आहे आपला?
एकवीस.
एकवीस जणांचा.
हा, एकवीस.
होय. आपल्या इथलेच आहेत का सगळे?
सगळे आपले.
होय. क्या नाम है भाई तेरा?
नवीन नवीन मित्र.
हा, नवीन. होय. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पूर्ण स्वच्छतेची सगळी काळजी घेतली जाते. क्या बना रहे हो?
मसाला राईस.
मसाला राईस. अरे वा, हे बटर नान ना? ओके. कंटिन्यू मित्रांनो टेबल चालूच असतात. बघू शकता, व्हेजसाठी एक नंबर हॉटेल. हो, तुमचा रेफरन्स बोला काहीतरी.
मॅनेजर साहेब बोलते की.
बोला बोला, काय पण बोला, आपल्या हॉटेल बद्दल बोला की.
काय बोलायचं? काय बोलायचं आता?
एवढं काय विचार करता? मला नियम कॉमन बोला की, एवढं काय विचार करायचा?
काय हॉटेलच्या विषयी?
हाँ
आपली सर्व्हिस चांगली आहे, व्हेज मध्ये एक
हाँ,
हा,
नंबर हॉटेल आहे करमाळा तालुक्यात.
चिवटे मसाला वेज. हाँ, और
तुम्हाला व्हेजमध्ये काही नवीन काही खायचं असेल तर अं, चिवटे हॉटेलला नक्कीच विजिट करा.
हा,
नवीन नवीन डिशेस वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. हॉटेल अनेक असतात व्हेजचे, पण अं, नॉनव्हेजपेक्षा काहीतरी वेगळं देण्याची आमची इच्छा आहे. तरी व्हेजमध्ये, व्हेज म्हटलं की चिवटेच. तरी कोणाला व्हेजमध्ये काही नवीन खायचं असेल तर एकदा अवश्य भेट द्या चिवटे व्हेजला.
तर मित्रांनो, आपला पत्ता आहे, पत्ता राहिला की शेख? सांगा की पत्ता तुम्हीच.
अं, संगोबा रोड, श्री देवीचा माळ, करमाळा हा पत्ता आहे.
एक शेजवान नूडल्स.
स्वागतम सुस्वागतम.
धन्यवाद.
अजिंक्य भाई यांचं वृंदावन मध्ये सहर्ष स्वागत.
व्हिडिओ लांब गेला किती मिलियनला गेला वाटतं.
हा. एक मिलियन तीन
चला की मग,
चालूच आहे अजून, मी पळतोच आहे तो.
चला की.
काय चालू की नाही?
काय काय काय
काय काय नाही माहिती सांगा की जरा आम्हाला.
काय हे आपले करमाळा शहरातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ वृंदावन.
वा.
हे आहे आपली छोटू विठुरायाची मूर्ती. या ठिकाणी सर्वजण जे छोटे छोटे बालदिंड्या वगैरे निघाले, या ठिकाणी सर्व बालदिंड्या या ठिकाणी भेट द्यायला आल्या होत्या.
हा, किती एक ठिकाणी एक ठिकाणी करता, पुढे काहीतरी बोला की.
ए, तसलं मला नको ते.
<laughs> हो, या या गुरु या. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी, पांडुरंग श्रीरंग. तर हा पॉइंट आहे आपला देवीच्या माळाच्या रस्त्याला. एकदम बघायला पण मस्त आहे. करमाळा, टाळ, पेटी, तबला, मृदंग, वीणा. वा, हे हॉटेल जगदंबाच्या बरोबर समोर.